गेल्या 5 वर्षापूर्वी 7-8 धरणांची कामे पोलादपूर तालुक्यात सुरू झाली होती. त्यामध्ये यंदा आणखी 3 धरणांचे प्रस्ताव करण्यात आले असून शेतकऱ्यांनी जमिनी विकण्यापेक्षा जमिनीत पाय रोवून शेती करण्यास प्राधान्य द्यावे, यासाठी त्यांना हवे ते सहकार्य करण्यास राज्य सरकार तसेच आम्ही मंडळी तयार असून आधुनिक तंत्राने शेती करण्याची मानसिकता शेतकऱ्यांनी बाळगावी असे आवाहन शिवसेना प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी येथे केले. आमदार गोगावले यांच्या आगामी 1 जून रोजीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गुरुवार दिनांक 23 मे रोजी श्री सिद्धिविनायक सेवा संस्था बोरावडेतर्फे शेतकऱ्यांना मोफत भात बियाणे वाटप करण्यात आले असता आमदार गोगावले बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, नायक मराठा सेवा संघाचे अध्यक्ष सुनील मोरे, विभाग प्रमुख सतीश शिंदे, कृष्णा नरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, श्री सिद्धिविनायकचे संचालक दत्ता मोरे, भाजप तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, जितेंद्र जाधव, शहर प्रमुख सुरेश पवार, उद्योजक संतोष मोरे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी आमदार गोगावले यांच्या 1 जून रोजीच्या वाढदिवसानिमित्त 10 दिवस आधीच त्यांच्या हस्ते केक कापून त्यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. प्रारंभी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे यांनी केले. याप्रसंगी भाजप जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, नायक मराठा सेवा संघाचे अध्यक्ष सुनील मोरे यांनी समयोचित विचार मांडले. यावेळी 300 शेतकऱ्यांना कर्जत 2 भात बियाण्यांचे प्रत्येकी 15 किलोची पिशवी देण्यात येऊन उर्वरित शेतकऱ्यांना त्यांच्या गावामध्ये भात बियाणे पोहोचविण्यात येईल अशी ग्वाही श्री सिद्धिविनायक सेवा संस्थेमार्फत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे यांनी दिली. आभार भाजप पोलादपूर तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर यांनी मानले.
आणि जवळजवळ 70 किलो वांगी आणली होती, परंतु 30 रुपयांनी त्यांनी मला त्या मी नाक्यावरती सगळ्यांना फुकट देऊन टाकली. कालच माझ्याकडून दशरथ उदेकरांनी 2 किलो मिरची आणि 2 किलो वांगी फुकट घेऊन गेले. म्हणजे का अशी जर मी 25 रुपये किलोनी देण्यापेक्षा लोकांना फुकट वांगी बरे पडतील आणि मार्केटमध्ये जर आपण गेलो तर 80 रुपये. म्हणून मी अधिक सांगतोय की तुम्हाला की आपण जे वाईवरून साताऱ्यावरून जी भाजी आणतात त्याच्यापेक्षा आपले स्वतःचे स्टॉल जर उभे केले तर आपल्याला निश्चित चांगला भाव भेटेल. आणि म्हणून आपण सर्वांनी शेती करण्याची गरज आहे. आणि आज जर पाहिलं तर आमच्या दत्ता मोरे जवळजवळ 37,000 टन जर भात विकतात, तो आपल्या फक्त पोलादपूर तालुक्यातला नाही, तर त्यांच्याकडे माणगावची लोक येतात, महाडची लोक येत आहेत.
अनेक मार्गदर्शकांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं आपला.
की आपण या आम्ही नजर टाकते तर बघतो तर हा शेवटचा शेतकरी आहे. फार मोठी चिंता आहे भविष्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जे आपले पारंपरिक आपण शेतकऱ्यांची मुलं, शेतकरी कष्टकऱ्यांची मुलं गेले अनेक वर्ष पारंपरिक शेती पिढ्यानपिढ्या आपले वाडवडील करीत आले. हळूहळू हळूहळू आपल्याकडे जी पारंपरिक भाताची शेती आहे, नाचणीची शेती होती, ती आता नष्ट होत चाललेली आहे. बोटावरती मोजण्या एवढेच शेतकरी शिल्लक आहेत आणि या ठिकाणी जे समोर बसले ते जवळजवळ उरलेले सगळे शेतकरी आहेत. कारण बियाणं नेऊन कोण त्याचा भात बनवून खाणार नाही, ते शेतामध्येच पेरावं लागेल, कारण त्याच्यावरती औषध मारलेलं आहे. त्यामुळे इथं आलेला शेतकरी जो आहे तो निव्वळ शेवटचा शेतकरी आहे की काय अशी भीती आम्हाला निर्माण झालेली आहे. कारण 25% लोकच फक्त या तालुक्यामध्ये शेती करत आहेत. नवीन पिढी शिकलेली आहे ती बाहेर गेली, नवीन मुली सुना या काही शेतामध्ये वाकत नाही. तर मग शेतकरी हा देशाचा कणा आहे, तो टिकला तर देश टिकेल, हे अनेक वेळा आम्ही भाषणामध्ये आमच्या आम्ही सांगतो. कारण तो अन्नदाता आहे. आपण पैसे कमवू, बाकी सगळं बाजारामध्ये विकत घेऊ, परंतु जमिनीच्या पोत फाडून त्यामध्ये निर्माण करणारे अन्न आहे.
खूप पूर्वी, म्हणजे मला वाटतं 40-50 वर्ष तरी झाली असतील. आणि जो तुर्भ्याचा पूल आहे त्या तुर्भ्याच्या पुलाला सुद्धा अशी व्यवस्था केली होती बंधारा करता येईल अशी. आणि त्यावेळेला तो पूल आणि तो दिवीचा बंधारा आणि तुर्भ्याचा पूल पूर्ण झाल्यानंतर पाणी अडवण्यासाठी ज्या लोखंडी प्लेट्स आणलेल्या होत्या त्या तुर्भे पुलाच्या समोरच्या बाजूला इरिगेशनचं एक ऑफिस होतं शेठ, आणि त्या ऑफिसच्या आवारात आणून ठेवलेल्या होत्या. त्या आज काय तशाच होत्या, त्या कधीही त्या बंधाऱ्यात टाकल्या गेल्या नाहीत पाणी अडवण्यासाठी. याचं कारण का, तर तिथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांची उदासीनता. कारण इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये कोणी पाणीच मागितलं नाही, तिथे पाणी आम्हाला हवंय म्हणून कोणी अर्ज केले नाही. आम्हाला शेतीसाठी शेतीचे पंप द्या, आम्हाला शेतीसाठी वीज द्या, असे कोणाचे अर्जच नाही. तुम्ही घाटावरती बघाल तर 2-2, 5-5 वर्ष हे शेती पंपाचे अर्ज प्रलंबित असतात, पण आपल्याकडे अर्जच नसतात. त्याच्यामुळे कसं आहे माहितीये का, राजकीय नेत्यांच्या बोलणं खूप सोपं असतं.
त्यांनी केली भात पिकं सामुदायिक केलं, बऱ्यापैकी त्या लोकांना एक आपल्याला व्यायामही होत आहे, आपल्या शरीराला कष्टही होत आहे, आरोग्य आपलं निरोगी राहत आहे आणि मेहनत निर्माण होते आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये टाइमपास बी होतोय आणि योगायोगाने आपली शेतीही पिकते. अशा प्रकारचे प्रयोग अनेक ठिकाणी लोकांनी केलेले आहेत. माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे की आपण धरणं बांधतोय, आमदार साहेब, आम्ही गेले 25-30 वर्षे, 40-30 वर्षे आम्ही धरणं मागतोय की धरणं झाले की आमचा शेतकरी शेती करेल, परंतु या तालुक्यातला 60% जो भूभाग आहे सपाटीचा, तो हे जे सावित्रीचं धरण आहे पाजीचं, याचा वरचा पट्टा अगदी तुमचा झुलता पूल वाकणच्या इथपर्यंत पाण्याची बाटली गेलेली आहे आणि अखंड तिथून पाणी खाली पूर्णपणे महाडपर्यंत वाहून जातोय. याच्या आजूबाजूला असणारी सगळ्यात मोठी सपाटी शेती आहे. मग किती शेतकरी या अनेक मार्गदर्शकांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं आपल्याला की यापुढे या आम्ही नजर टाकते तर बघतोय तर हा शेवटचा शेतकरी आहे. फार मोठी चिंता आहे भविष्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जे आपले पारंपरिक आपण शेतकऱ्यांची मुलं, शेतकरी कष्टकऱ्यांची मुलं गेले अनेक वर्ष पारंपरिक शेती पिढ्यानपिढ्या आपले वाडवडील करीत आले. हळूहळू हळूहळू आपल्याकडे जी पारंपरिक भाताची शेती आहे, नाचणीची शेती होती, ती आता नष्ट होत चाललेली आहे. बोटावरती मोजण्या एवढेच शेतकरी शिल्लक आहेत आणि या ठिकाणी जे समोर बसले ते जवळजवळ उरलेले सगळे शेतकरी आहेत. कारण बियाणं नेऊन कोण त्याचा भात बनवून खाणार नाही, ते शेतामध्येच पेरावं लागेल, कारण त्याच्यावरती औषध मारलेलं आहे. त्यामुळे इथं आलेला शेतकरी जो आहे तो निव्वळ शेवटचा शेतकरी आहे की काय अशी भीती आम्हाला निर्माण झालेली आहे. कारण 25% लोकच फक्त या तालुक्यामध्ये शेती करतायत. नवीन पिढी शिकलेली आहे ती बाहेर गेली, नवीन मुली सुना या काही शेतामध्ये वाकत नाहीत. तर मग शेतकरी हा देशाचा कणा आहे, तो टिकला तर देश टिकेल, हे अनेक वेळा आम्ही भाषणामध्ये आमच्या आम्ही सांगतो. कारण तो अन्नदाता आहे. आपण पैसे कमवू, बाकी सगळं बाजारामध्ये विकत घेऊ, परंतु जमिनीच्या पोत फाडून त्यामध्ये निर्माण करणारी अन्न आहे ती शेतकरी जात जी टिकली पाहिजे, यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आज या.